मित्र हो, प्राचीन आरोग्यशास्त्रामध्ये सुंठेला जगातील सगळ्यात महान औषध मानलं गेलंय. वर्षभरातील कुठल्याही सीझनमध्ये घरातील लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच लागू पडणारं हे अतिशय स्वस्त आणि मस्त औषध आहे. परंतु घरामध्ये सहज उपलब्ध असल्यामुळं आपल्याला त्याची किंमतच कळत नाही. बऱ्याच जणांची मानसिकता अशी देखील असते की कुठलाही आजार झाला की डॉक्टरांकडे जायचं, महागडी औषध गोळ्या खायची आणि त्याचे दुष्परिणाम करून घ्यायचे. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरामध्ये सहज उपलब्ध असणाऱ्या हा अतिशय गुणकारी पदार्थाची सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. हा पदार्थ आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी, आपले अनेक आजार दुरुस्त करण्यासाठी कशा प्रकारे मदत करू शकतो, याचे कुठले कुठले फायदे आपल्या शरीराला होऊ शकतात आणि हा पदार्थ नेमका शरीरामध्ये घ्यायचा कसा, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रीय पद्धतीने सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊ नका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक महत्त्वाची विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज असा असतो की सुंठेमध्ये उष्णता असते, त्यामुळे पित्त वाढू शकतं, छातीमध्ये जळजळ करू शकतो, पण हा पूर्णपणे चुकीचा समज आहे. सुंठ हा असा पदार्थ आहे जो शरीरातील वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष चांगल्या प्रकारे दुरुस्त करण्यासाठी अगदी नैसर्गिकरित्या मदत करू शकते. मुळात असा कुठलाही रोग नाही जो सुंठेनं बरा होत नाही. सर्व आजारांवर गुणकारी असणारी ही सुंठ आहे. शरीराला ताकद देणारी, शक्ती देणारी, त्वचेवर चमक आणणारी, भूक वाढवणारी, पचनशक्ती सुधारवणारी आणि हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवणारी ही सुंठ आहे. या सुंठेचे 5 आरोग्यदायी फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नंबर 1, श्वसन संस्थेच्या कुठल्याही विकारामध्ये सुंठ अतिशय लाभदायक आहे. जेव्हा पावसाळ्याचे दिवस असतात किंवा खूप थंडीचे दिवस असतात, शरीरामध्ये कफ तयार होण्याची शक्यता जास्त असते. वातावरणामध्ये व्हायरस किंवा बॅक्टेरियाचे इन्फेक्शन जास्त प्रमाणामध्ये पसरलेले असतात आणि त्याचा संसर्ग आपल्या शरीराला होतो. परिणामी आपल्या श्वसन संस्थेमध्ये वारंवार कफ होतो, खोकला लागतो, श्वास घ्यायला त्रास होतो, छातीमध्ये घरघर करायला लागतो, दम कोंडायला लागतो, ताप येतो, नाक देखील जाम होतं. अशा वेळी पारंपरिक उपचार पद्धतीमध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे सुंठेचं. हा सगळा त्रास सुंठेमुळे खात्रीशीरपणे बरा होतोच, परंतु हा त्रास पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून देखील आपल्याला मदत होते. म्हणून अशा प्रकारच्या त्रासामध्ये जर नियमितपणे आपण सुंठेचा आहारामध्ये वापर केला तर आपल्या शरीरामध्ये श्वसन संस्थेमध्ये चिकटपणा निर्माण होऊन कफ तयार होत नाही आणि शिवाय आपली या सुंठेमुळे प्रतिकारशक्ती देखील चांगली वाढते. त्यामुळे या सीझनमध्ये होणाऱ्या अनेक प्रकारच्या जंतू संसर्गापासून आपला बचाव होतो आणि अशा बदलत्या वातावरणामध्ये, थंडीच्या वातावरणामध्ये आपण ठणठणीत राहू शकतो, तेही नैसर्गिकरित्या. त्यामुळे थंडीच्या किंवा पावसाच्या दिवसामध्ये सुंठ अक्षरशः वरदान आहे. या सुंठेमुळे श्वसन मार्गातील सूज, श्वसन मार्गातील दाह खूप चांगल्या प्रकारे कमी होतो. त्याच्यामध्ये तयार झालेले जे सिक्रेशन्स आहेत, जे स्त्राव आहेत ते कमी व्हायला नैसर्गिकरित्या मदत होते आणि श्वसन मार्ग नेहमी मोकळा आणि निरोगी राहण्यासाठी फायदा होतो. नंबर दुसरा फायदा, सुंठ ही हाडं आणि सांध्यांसाठी अतिशय आरोग्यदायी आहे.
ज्यावेळेस शरीरामध्ये वात निर्माण होतो, खास करून पावसाळ्याच्या वात, थंडीच्या दिवसामध्ये शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वात निर्माण होतो आणि हा वात नेमका सांधे आणि हाडांच्या वरती परिणाम करतो. परिणामी आपल्याला सांध्यामध्ये दुखायला लागतं, सांधे सुजायला लागतात, लाल व्हायला लागतात, गरम व्हायला लागतात, चलणं मुश्किल होतं, बसणं देखील मुश्किल होतं, अंगदुखी होते, मांसपेशी दुखायला लागतात, ठणठण करायला लागतात आणि आपलं जगणं अक्षरशः या सीझनमध्ये या वातीमुळं असह्य व्हायला लागतं. अशा वेळी सुंठ आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे फायदेशीर ठरू शकते, कारण या सुंठेमध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी मुबलक प्रमाणामध्ये असतात. यामुळे सांध्यावर आलेली सूज, सांध्यामध्ये असणाऱ्या वेदना, गरमपणा, लालपणा कमी होऊन सांध्याच्या या सगळ्या तक्रारी कमी होतात आणि आपले सांधे मजबूत आणि ठणठणीत राहतात. आपल्याला चांगलं चालता फिरता येतं, वेदना होत नाहीत, आपण वेदनामुक्त जीवन जगू शकतो. नंबर 3, पचनशक्ती सुधारण्यासाठी सुंठ अतिशय वरदान आहे. तुम्हाला वारंवार अपचन होत असेल, तोंडाला चव नसेल, काय खाल्लेलं व्यवस्थित पचत नसेल, पोट डांबरत असेल, पोटामध्ये गॅस होत असेल, अस्वस्थ होत असेल, बद्धकोष्ठतामध्ये संडास व्यवस्थित साफ होत नसेल, वारंवार पित्त होत असेल, करपट ढेकरा येत असतील, तोंडामध्ये आंबट गुळण्या येत असतील, भूक कमी झाल्यामुळे तुमचं वजन कमी होत असेल, काय खावंसं वाटत नसेल, खाल्लं तरी ते पचत नसेल किंवा खाण्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला मळमळ उलटी होत असेल, सगळ्यात महत्त्वाचं तुमची पचनशक्ती कुठल्याही कारणामुळे, कुठल्याही आजारामुळे बिघडलेली असू द्या, तुम्हाला ती लवकर रिकव्हर करण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करणारा पदार्थ म्हणजे सुंठ आहे. किंवा कुठल्याही कारणामुळे तुम्हाला पोटदुखी होत असेल, अशा वेळी जर तुम्ही नियमितपणे सुंठेचा वापर केला तर तुम्हाला याचा चांगला फायदा होतो. शिवाय संशोधनातून असं सिद्ध झालंय की सुंठेमुळे तुमची पचनशक्ती दुप्पट चांगली होऊ शकते. अर्थात या सुंठेमध्ये शरीरामध्ये मेटाबॉलिक रेट, चयापचयाचा वेग, चयापचयाची प्रक्रिया चांगली सुधारित करता येऊ शकते आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण खाल्लेलं अन्न चांगलं पचलं जातं आणि पचलेलं अन्न शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांना चांगल्या प्रकारे शोषून घेण्यासाठी, लागू करण्यासाठी, त्याचा फायदा होण्यासाठी या सुंठेमुळे मदत होते. अर्थातच सुंठेमुळे मेटाबॉलिक रेट खूप चांगल्या प्रकारे सुधारतो. जेव्हा कधी पचनशक्ती मंदावते, तुम्ही खाल्लेलं व्यवस्थित पचत नाही, पचलेलं व्यवस्थित शरीराला शोषून घेतलं जात नाही, तेव्हा शरीरातील वेस्ट मटेरियल देखील चांगल्या प्रकारे काढून टाकलं जात नाही. अशा वेळी शरीरामध्ये दोष निर्माण होतो, त्याला आपण आमदोष असं म्हणतो. अर्थातच शरीरामध्ये जर हे विषारी पदार्थ, टाकाऊ पदार्थ जमा व्हायला लागले तर त्याच्यामुळं एकूण शरीराचं आरोग्य धोक्यात येतं, वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण दिलं जातं. परंतु या सगळ्या समस्यांपासून आपला बचाव करायचा असेल, अशा प्रकारचे टाकाऊ पदार्थ शरीरामध्ये जमा होऊ द्यायचे नसतील, त्याचे विषारी परिणाम शरीरावर, आपल्या आरोग्यावर होऊ द्यायचे नसतील, तर सुंठ आपल्याला खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या मदत करते. आपल्या शरीरातील आमदोष खूप चांगल्या प्रकारे सुंठेच्या नियमित सेवनामुळे कमी होण्यासाठी मदत होते. नंबर चौथा फायदा आहे, हृदयाच्या आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी सुंठ अतिशय उपयुक्त आहे. आताच मी सांगितलं, जेव्हा शरीरामध्ये आमदोष निर्माण होतो, जेव्हा टाकाऊ पदार्थ जमा व्हायला लागतात, त्यातल्या त्यात बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL नावाचं जे लिपिड आहे, जे आपल्या रक्तवाहिनी आणि हृदयाच्या आरोग्याला कमकुवत करतं, हे नेमकं बाहेर काढून टाकण्याच्यासाठी, याचं प्रमाण कमी करण्याच्यासाठी सुंठ आपल्याला नैसर्गिकरित्या मदत करते. जेव्हा रक्तामधलं बॅड कोलेस्ट्रॉल अर्थात LDL वाढायला लागतं, तेव्हा रक्तवाहिन्या अरुंद व्हायला लागतात, रक्तमार्ग सर्क्युलेशन, रक्ताभिसरणामध्ये अडथळा निर्माण व्हायला लागतो. आणि जर अशा प्रकारचा त्रास हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यामध्ये निर्माण झाला तर तुम्हाला हृदयविकाराचा झटका किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे जर हृदयविकार किंवा हार्ट अटॅक तुम्हाला टाळायचा असेल तर तुमच्या आहारामध्ये नियमितपणे सुंठेचा वापर आवर्जून केला पाहिजे, कारण या सुंठेमध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टी सोबतच शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करून हृदय आणि रक्तवाहिन्या तंदुरुस्त ठेवण्यासाठी मदत होते. असा देखील रिसर्च झालाय, जे लोक नियमितपणे सुंठेचा त्यांच्या आहारामध्ये वापर करतात त्या लोकांना हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता 25 ते 30% कमी होते. आणि नंबर 5वा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी. जेव्हा तुमचा मेटाबॉलिक रेट खूप कमी होतो तेव्हा तुमचं वजन वाढतं. जेव्हा हा मेटाबॉलिक रेट वाढतो तेव्हा तुमचं वजन कमी होण्यासाठी फायदा होतो. आणि नेमकं हा मेटाबॉलिक रेट वाढवण्याची शक्ती नैसर्गिकरित्या सुंठेमध्ये आहे. जर तुमचा मेटाबॉलिक रेट चांगला असेल, अर्थात चयापचयाची प्रक्रिया चांगली असेल, तुम्ही खाल्लेलं चांगलं पचलं जाईल, पचलेलं चांगलं शोषलं जाईल आणि शोषून जे काही शिल्लक राहिले, वेस्ट राहिले, टाकाऊ राहिले ते देखील शरीरातून चांगल्या प्रकारे बाहेर काढून टाकलं जाईल. त्यामुळे शरीरामध्ये कुठलाही दोष राहणार नाही, कुठलेही पदार्थ अनावश्यकपणे साचून राहणार नाही, चरबी असेल किंवा अजून कोलेस्टेरॉल असेल हे साचून राहणार नाही, परिणामी तुमचं वजनच वाढणार नाही. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी दररोज नियमितपणे जर तुम्ही सुंठेचा काढा घेतला तर तुमचं वजन खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा पाहूया, ही सुंठ नेमकी आहारामध्ये घ्यायची कशी. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी 1 कप पाण्यामध्ये सुंठेचा छोटा तुकडा टाका, चेचून टाका, कुटून टाका, त्याची पावडर करून टाका आणि 5 ते 10 मिनिट त्याला उकळा आणि हा काढा तुम्ही सकाळी उपाशी पोटी कोमट कोमट गरम गरम पिऊ शकता. हवं तर चवीसाठी तुम्ही याच्यामध्ये छोटासा गुळाचा तुकडा टाकू शकता. थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही नियमितपणे दररोज थंडी संपेपर्यंत, पाऊस संपेपर्यंत घ्या. तुम्हाला या सीझनमध्ये सगळ्या आजारापासून बचाव करण्यासाठी ह्याचा फायदा होईल. सोबतच तुम्ही काही गोड पदार्थ खात असाल, खास करून पुरणपोळी जर खात असाल, पुरणपोळी तुम्हाला पचत नसेल, बाधत असेल, पुरणपोळी खाल्ल्यानंतर पोट गच्च होत असेल, संडास लागत असेल किंवा जाम होत असेल, गॅस होत असेल, अपचन होत असेल, अशा वेळी पुरण करत असताना त्याच्यामध्ये सुंठेची पावडर थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही टाका. नक्कीच तुम्हाला खाल्लेली पुरणपोळी चांगल्या प्रकारे पचली जाईल. पुरणपोळीचा, हरभऱ्याच्या डाळीचा खूप चांगला फायदा होईल आणि पुरणपोळी खाल्ल्यानंतर किंवा कुठलाही गोड पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. त्यामुळे ज्या ज्या पदार्थामध्ये तुम्ही सुंठ टाकू शकता त्या त्या पदार्थामध्ये आवर्जून सुंठ टाका. नक्कीच तुम्हाला त्याचा तो पदार्थ पचण्यासाठी, तो पदार्थ शरीराला चांगला लागू होण्यासाठी फायदा होईल, ज्यामुळे तुम्हाला पोट गच्च होणार नाही, पोट फुगणार नाही, करपट ढेकरा होणार नाही, बद्धकोष्ठता, मलावरोध होणार नाही, कॉन्स्टिपेशन होणार नाही, आंबट गुळण्या येणार नाहीत, पित्त देखील होणार नाही. यासोबतच सुंठ पावडर, हळद, गूळ आणि थोडंसं तूप टाकून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून ठेवा आणि या सीझनमध्ये दररोज एक गोळी तुम्ही पाण्यासोबत, गरम पाण्यासोबत सकाळी घेऊ शकता. यामुळे तुमची प्रतिकारशक्ती खूप चांगली वाढेल. तुम्हाला त्या त्या सीझनमध्ये त्या त्या संसर्गापासून बचाव होण्यासाठी नैसर्गिकरित्या फायदा होईल. ही गोळी घरातील सर्वजणच घेऊ शकतात, ज्याच्यामुळे घरातील सर्वांचंच आरोग्य चांगलं ठणठणीत राहण्यासाठी मदत होईल. नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर सुंठेचा असा प्रकारे कोण कोण वापर करायला सुरुवात करणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ते कळवत असताना आपल्या गावाचं, जिल्ह्याचं नाव आवर्जून कळवा.
या संबंधित किंवा आरोग्याच्या कुठल्याही समस्येच्या संबंधित काही तुमचे प्रश्न किंवा समस्या, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आवर्जून कळवा. नक्कीच आम्ही त्याच्यावरती चांगल्या चांगला शास्त्रीय व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांना देखील या आरोग्यविषयक व्हिडिओचा चांगला फायदा होईल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.